पाच लोक असते, त्या तलवारीचे न्यारेच टोक असते, त्या तलवारीचे न्यारेच टोक असते. त्यामुळे पाच लोक जरी आले तरी काही हरकत नाही, पण विचारांचे लोक असले पाहिजे. या ठिकाणी समाज काही येऊ शकला नाही. वाळूज या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे की या ठिकाणचा जो वर्ग आहे हा कामगार वर्ग आहे. कामाला गेल्याशिवाय या ठिकाणचा आपला उदरनिर्वाह होणार नाही आणि सर्व हे बाहेरून येऊन आलेले आलेले असल्यामुळे आणि कामाचा, संसाराचा, ह्या सगळ्या गोष्टीचा तडजोडमुळे येऊ शकले नाहीत, आम्ही समजू शकतो, पण हरकत नाही. तुम्ही आमच्या मनाने न- इथं इथं धनाने नसले तरी मनाने आमच्या सोबत आहेत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज पोहोचलो आणि महर्षी वाल्मिकी ऋषींना आम्ही तुमच्या आपल्या सर्वांबाबत पण आम्ही त्याविषयी चर्चा केली आहे. इथं अतिक्रमण झाले, अतिक्रमणाबाबतीत बोलायचं होतं, पण आता आम्ही चौघं पाच जण आलोय, आम्ही चर्चा केलेली आहे. ताई, आम्ही आता ग्रामपंचायतला जाणार आहोत. मामलवाड साहेब, आम्ही सगळेजण मिळून ग्रामपंचायतला जाऊन येणार आहेत. ह्या जागेविषयी थोडंसं वृत्तांत घेणार आहे किंवा नेमकी जागा किती आहे, काय आहे, कशी आहे, ह्याचं घेऊन मग ह्याच्या पुढचं काय आपल्याला करता येतं का ते आम्ही अपडेट लवकरच देऊ तुम्हाला, त्याबद्दल काही शंका नाही आहे. पण समाज म्हणून आपण कुठेतरी एकत्र आलं पाहिजे, ही एक समाजाची खंत आहे. आणि आपण घरी बसून व्हॉट्सअपवर बोलण्यापेक्षा कधीतरी प्रत्यक्ष येऊन या ठिकाणी, आज जरी नाही आले हरकत नाही, पण उद्या येऊ शकता, ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी येऊ शकता, आपल्या लेकरा बाळांना घेऊन या ठिकाणी येऊ शकता, आपल्या पाहुण्या सगळ्यांना घेऊन येऊ शकता. कारण हा इतिहास हा इतिहास सांगायचा झाला तर आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषींनी पूर्ण जगाला, संपूर्ण जगाला राम काय असतो, लक्ष्मण काय असतो, सीता काय असतं, राम राज्य कसं असायला पाहिजे ह्या महापुरुषांनी सांगितल्यामुळे, त्यामुळे हे आपले पूर्वज आहेत, त्यांचा आपण मान सन्मान आणि आदर हमेशा ठेवला पाहिजे. तर ह्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की आजचा दिवस म्हणून नाही तर आपण हमेशा या ठिकाणी जधी वेळ भेटेल तधी येऊन ह्या महापुरुषांचे विचार आपल्या नवीन येणाऱ्या पिढीमध्ये रुजवले पाहिजे. धन्यवाद. बरोबर.